जय लहुजी, जय मातंग वंश. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे विचार लक्षात घेऊन आणि जय लहुजी हा जयघोष देऊन छोट्याशा संकल्पनेतून सुरू केलेल्या शाळेचा आज पंधरावा दिवस आहे. ज्या लेकरांनी घरच्या परिस्थितीमुळे शाळा सोडल्या किंवा ज्या लेकरांनी घरच्या परिस्थितीमुळे शाळेचं तोंडसुद्धा बघितलं नाही, अशा लेकरांना शिकवण्याचं कार्य आम्ही हातात घेतलंय. जे लेकरं अशिक्षितपणामुळे चुकीच्या मार्गावर गेले होते आणि जे लेकरं व्यसनाधीन झाले होते, त्या लेकरांना शिक्षणाचा मार्ग दाखवून शिक्षण देण्याचं काम आम्ही चालू केलंय. आमचा उद्देश हा विद्यार्थी वाढवणे नसून आमचा उद्देश हा विद्यार्थी घडवणे आहे आणि याच उद्देशाने आम्ही सतत काम करत राहू. जय लहुजी.
जवा शिकल माझी लेक, करील सवाल अनेक. जाती धर्माची रमेख म्हणलो दुनिया फेक, म्हणलो दुनिया फेक. हे भान येईल, भान येईल, येईल माझ्या जातीला.